अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटनातर्फे भोकर उपविभागीय कार्यालय भोकर व मुदखेड तालुक्यातील कोळी महादेव जमातीच्या संचिका प्रलंबित ठेवल्याच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी SDM यांना भेटले असता संचिका निकाली काढून कोळी महादेव प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन देण्यात आले. या प्रसंगी मराठवाडा अध्यक्ष व्यंकट मुदिराज, उपाध्यक्ष मारुती बिचवाड, माधव बोईनवाड, साईनाथ याटेवाड, गीतेश बोटलेवाड, शिवा बोईनवाड, सत्यनारायण मुदिराज, सत्यनारायण खेळगे, सोनाजी वाघमारे, राजेश वाघमारे, विजय वाडेकर, लक्ष्मण मध्यवाड, गंगाधर जकुलवार आदी समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
आम्ही SDM साहेबांशी भेट घेतली. मागं 2-3 दिवस आम्ही भेट घ्यायचा, म्हणजे 2-3 वेळेस भेट घ्यायचा त्यांना प्रयत्न केलो, पण त्यांची काही भेट झाली नाही. पण यावेळेस त्यांनी भेट दिली आणि सविस्तर त्यांच्याशी चर्चा झाली. आम्ही त्यांना एकच सांगितलं की शासनाच्या GR प्रमाणे, शासनाचा GR असा आहे की कोणतीही संचिका द्यायची असेल, प्रमाणपत्र द्यायचं असेल तर त्याची सखोल चौकशी न करता ते सखोल चौकशी करण्याचं काम हे समितीचं आहे, स्क्रुटनी समितीचं आहे. यांनी फक्त प्रथमदर्शनी जे पुरावे आहेत ते बघून त्यांनी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे. तसे GR आहेत, आम्ही त्यांना त्याचं तसं निदर्शनात आणून दिलं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा ह्यापुढं आम्ही तुमची जे काही संचिका असतील ते आम्ही ते बिलकुल करून देऊ. आम्ही त्यांना सांगितलं, साहेब जर ह्याच्या पुढं जर आमचे जर संचिका त्या ठिकाणी निकाले लागले नाही किंवा आमचे प्रमाणपत्र भेटले नाही तर आम्ही यापुढेही आमचं आंदोलन सुरू राहणार आहे. त्यांनी सांगितले ते वेळ मी तुमच्याकडे येऊ देणार नाही, तुमचे संचिका मी या ठिकाणी बिलकुल लोकांचे प्रमाणपत्र वगैरे देतो म्हणून असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आज या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकर आम्ही समोर थांबलेलो आहोत ठिय्या आंदोलन म्हणून. आदिवासी कोळी जमात बांधवांना व विद्यार्थी विद्यार्थ्यांना जाणून बुजून 3 ते 3.5 महिन्यापासून आज आमच्या इथे जातीचं प्रमाणपत्र देत नाहीत. आमची एकच मागणी आहे की आजच्या नंतर आम्ही समोरची पुढील भूमिका काय घेऊ. फक्त आम्ही तुम्हाला जे मागत आहोत, आमच्या जातीचं प्रमाणपत्र मागत आहोत. फक्त एवढंच आहे की आम्ही तुम्हाला काय मागत आहोत, आम्ही ज्या जातीत जन्मलो त्या जातीचं प्रमाणपत्र मागत आहोत. इतकी काय आमची मजबुरी आहे. आमच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी त्रास होत आहे आणि भोकरला येणे किंवा जिल्ह्याला जाणे प्रत्येक पालकांना होत नाही किंवा प्रत्येक पालक हा हुशार राहत नाही. इतकीच विनंती आहे की आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की आमच्यावर आज 56 वर्षापासून खूप त्रास झालेला आहे, तरी आता तरी करू नये हीच विनंती आहे व माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या समाज बांधवांनी मीटिंग ठेवली होती. ह्या मीटिंगला काही आदिवासीचे मंत्री आमची मीटिंग कॅन्सल करून मुख्यमंत्र्यासह वेगळी मीटिंग लावून आम्ही ह्या जातीमध्ये येत नाहीत. जातीय तेढ निर्माण करायचं काम या महाराष्ट्र शासन चालू शासनाने केलेलं आहे. याचा हे सर्व समाज बांधव यांना जे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये दाखवून देईल. मला एक म्हणायचं आहे, ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी मीटिंग लावली त्यावेळेस मीटिंग कॅन्सल होऊन पुनश्च आमची मीटिंग लावून ST Mahadev कोळ्याचे जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्राचा या महाराष्ट्राचा या शासनाने प्रश्न सोडायला पाहिजे होता. काहीतरी न हे करता या शासनाने जाणीवपूर्वक काही कुचकट आदिवासी मंत्र्यांना बोलून जर त्यांना जर 25 मंत्री जर म्हणत असतील तर आमची लोकसंख्याही कुठंतरी आहे, म्हणूनच या ठिकाणी 25 आमदार या ठिकाणी झालेले आहेत. मला एक विनंती करायचं आहे या महाराष्ट्र शासनाला विनंती करायचं आहे, जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र कोळी महादेव जातीचे योग्यरित्या देण्यात यावे, अन्यथा समाज हा आंदोलन करील, रस्त्यावर उतरेल, याची शासनाने दखल घ्यावी. या नांदेड जिल्ह्याच्या सर्व आदिवासी कोळी समाजांना जात प्रमाणपत्राची आणि वैधता प्रमाणपत्राची सुलभरित्या सोडवणूक करावी, एवढीच मी शासनाला या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाच्या निमित्ताने विनंती करतो. नाही जर झालं तर हा आमचा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय संविधान.
कोळी समाजाच्या वतीनं सर्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना जात प्रमाणपत्र देण्यासाठी या ठिकाणी नवनियुक्त आलेले उपविभागीय अधिकारी आदरणीय मेंगशेटे सर हे जाणीवपूर्वक आदिवासी कोळी समाजातील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना जात प्रमाणपत्र देण्यासाठी अडवणूक करत आहेत. याचं कारण एकच आहे की आमचा समाज मागासलेला आहे. अरे पण सांगायचं झालं तर आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आम्हाला संविधानाचा हक्क दिलेला आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला संविधानाच्या हक्कामध्ये आमच्या समाजासाठी तरतूद केलेली आहे. परंतु या ठिकाणचे जे हे निगरगट्ट अधिकारी आहेत, अरे आम्ही जेव्हा यांना निवेदन देण्यासाठी गेलो तर यांनी आम्हाला साधे भेटले सुद्धा नाहीत. तेव्हा त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत तहसीलदार यांना आम्हाला निवेदन देण्यासाठी सांगितलेत. तेव्हा आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी आमच्या कोळी समाजाचा अंत न पाहता आम्ही आज या ठिकाणी काय आम्ही रस्त्यावरले आलेलो नाहीत, आमच्या वडिलोपासून पंजोबापासून या ठिकाणी मी वास्तव्यास आहोत. तेव्हा एक तर आम्हाला जात प्रमाणपत्र द्या, अन्यथा आमची जात कोणती हे तुम्ही येऊन आम्हाला सांगा. परंतु आमच्या मुलाबाळांना शिक्षणासाठी शैक्षणिक सुविधा घेण्यासाठी वंचित ठेवू नका, अन्यथा कोळी समाज असेल किंवा अन्य हे सर्व मागासवर्गीय समाज येणाऱ्या काळात आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याचा इंगा तुम्हाला जरूर दाखवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपणास हात जोडून विनंती आहे व प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की या ठिकाणी काही या ठिकाणच्या बऱ्याच प्रमाणामध्ये नायब तहसीलदार असतील यांच्या जागा या ठिकाणी रिक्त आहेत. या ठिकाणी आपण म्हणतो की माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ, लाज वाटायला पाहिजे की या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ राहून या ठिकाणी नायब तहसीलदारासारख्या 3-3 सीटा या ठिकाणी आज एक वर्षापासून रिक्त आहेत. तेव्हा प्रशासनानं सुद्धा याची कुठेतरी दखल घ्यावी व गोरगरिबांच्या लेकरांना या ठिकाणी आज पावसाळ्याचे दिवस आहेत, शेतीमध्ये शेतकऱ्यांना शेतीची पेरणी करण्यासाठी लगबग आहे. या ठिकाणी मुलाबाळाचे एक काम दिवस करण्यासाठी या झालं तर 500 रुपयाला सुद्धा या ठिकाणी मजूरदार मिळत नाही आणि या बरोबर याच पिरियडला हा प्रशासनाचे अधिकारी आम्हाला जाणीवपूर्वक त्रास देत आहेत. तेव्हा आपणास पाया पडून विनंती आहे की आमच्या समाजाचा अंत पाहू नका, अन्यथा आमचा समाज आपल्याला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढेच बोलतो व थांबतो. जय हिंद, जय संविधान.